साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, क्रांतीवीर लहुजी वस्ताद सावळेंचा.
अरे एवढी पब्लिक येणार नाही.
लोकशाही साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती बुलढाणा शहरामध्ये साजरी केली जात आहे आणि त्या निमित्ताने या ठिकाणी अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याला पुष्प अर्पण करून जयंती साजरी केली गेली. या जयंतीच्या निमित्ताने मी संपूर्ण देशवासियांना, समाजवासियांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो.